दुःख देताना विचार करावे, दुःखाच्या अंगी कोण यावे. गमावून बसतो सर्व काही, नशिबाला दोष देता विनाकारणी. माझ्या हातात होतीस तू, निघून गेल्यावर भास झाला. परतणार नाही तू कधीही, शेवट इतका वाईट का झाला? प्रेमाच्या लालसेने जगण्याचे वाटोळे करून टाकले. आता कुठे जाऊ, काय करू, तूच सांग ना. तू मार्गदाता होती गं माझ्या जीवनात, सोबत एकमेव तू. अशीच का मला सोडून जाऊ शकतेस तू? माहिती आहे मला दुःख दिले आहे मी खूप तुला. तुझ्या जीवनात आहे अनेक अडचणी, त्या दूर करण्याऐवजी तुला त्रास मी दिला. का मी असा वागलो माझ्या मनाला कळेना, का तुझ्यावर चिडलो मला समजेना. मला कळतं एवढंच, तू मला हवी आहेस. मला समजतं एवढंच, तू माझी साथी आहे. लग्न झाल्यावर दूर होणार होती, मी तुला आत्ताच दूर करून घेतलं. एवढं का मी स्वतःलाच दुःखी करून घेतलं? माहीत आहे मला उद्याला मला दुःख झालं असतं, पण आता जे सुरू होतं ते खूप छान होतं. त्यात मी का माती घातली आणि सर्व बोरिंग करून बसलो. देवा, मी हे सर्व केलं याची मला हवी ती शिक्षा कर, पण माझं प्रेम मला लग्नापर्यंत तरी परत कर.